नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री साई डेअरी फार्मवर तुमचं स्वागत आहे. आणि बघू शकता आज संपूर्ण लॉट त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. काही विक्री झालेल्या म्हशी आहेत, तर आपण त्यांची संवाद साधू आणि जाणून घेऊ म्हशीच्या किमती. तर नमस्कार राहुल भाऊ, दादा किती म्हशी आहेत आपल्याकडे सध्या?
नमस्कार दादा. आज अं, दहा बारा म्हशी होत्या.
दहा बारा म्हशी होत्या.
हो.
तर आपल्याकडे आता सध्या विक्रीसाठी किती आहेत अवेलेबल?
आता विक्रीसाठी अं, आठ नऊ म्हशी आहेत सध्या.
आठ नऊ म्हशी अवेलेबल आहेत.
हो.
तर दादा या म्हशीचं काय सांगितले?
आता ही दादा जनेल म्हैस आहे.
हां,
ही हैदराबादवाल्याने दिलेली म्हैस अर्धी खाली केलेली.
हैदराबादवाल्याला दिली का? मित्रांनो तुम्ही म्हशी शिंगडी पगडी पहा. खाली काय झालं बच्चा भाऊ?
खाली रेडी तिला.
रेडी आहे का?
हो.
तर केवढ्याला दिली काही कळंन का?
ही दिली त्याला अठ्ठ्याण्णव हजार रुपयाला म्हैस दिली दादा.
अठ्ठ्याण्णव हजाराला म्हैस दिली. म्हैस बघू शकतो मित्रांनो, एकदम मजबूत म्हैस आहे, मोरा म्हैस आहे जात.
मुर्रा म्हैस आहे. तिसऱ्या वेताला आहे सध्या, तिसरा खाली झालेला आहे आता.
बरं, दुधाला कसं चल?
दुधाला चालन बारा तेरा लिटर चालू. आज चिकच आहे दुधात.
ठीक आहे का? अजून किती दिवस झाले खाली होऊन?
तीन दिवस झाले म्हशीला खाली.
तीन दिवस झाले. दादा हिचं काय सांगितलं पुढचं हिचं?
हिच्या सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये दादा.
ये फायनल कुठं होईल?
सांगायला एक लाख पंचवीस आहे. म्हैस पाहू शकता.
फायनल
फायनल ती एक पाचला होईल.
एक पाचला होईल. बघू शकता मित्रांनो म्हैस, तुम्ही शिंगडी पगडी बघा व्हिडिओच्या माध्यमातून. म्हैस एकदम क्वालिटीची आहे. आणि किती वेळ येतात असेल तरी अंदाज?
ही तिसऱ्या वेत आता पोटामध्ये.
दूध किती काढी?
ते पंधरा सोळा प्लस चालन.
पंधरा सोळा प्लस. एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. म्हैस एकदम प्युअर आहे जाती गोतीला. तर हां हां
एक आठ दहा दिवसाची कच्ची आहे म्हैस. म्हैस आपल्याकडं दुसरा वेळ आहे यायचा.
दुसरा वेळ आहे का?
हो.
तर आता ही पुढची
ही एक हिला आठ दिवस झाले जणून.
हां खाली रेडी.
हिचं सध्या आता दूध झालं हिचं. खाली रेडी म्हैस, अर्धी पिळलेली म्हैस आहे.
हां हां हिचं काय सांगितले?
तिचं सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगितलेले आहेत. फायनल फायनलमध्ये कमी होऊन जाणार आहेत शेतकरी आल्यानंतर.
लाख रुपयाला फायनल भेटून जाईल शेतकऱ्यांना.
चालतंय. तर दादा हिचं काय सांगितले पुढचं हिचं?
तिचं सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये दादा.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगितलेत. म्हैस किती वेळ येतात असं?
हे सध्या पोटामध्ये तिसरंच आहे दादा. फक्त काय दुसरं तिसरं दुसरं तिसरंच ठेवतो आपण.
हां, एकदम म्हणजे कवळ्या कवळ्या ज्या म्हशी आहेत त्याच आपल्याकडे.
दुसरं किंवा तिसरंच वेट ठेवतो, चौथं पाचवं नाही ठेवत.
चालतंय. आपल्याकडे टोटल किती म्हशी होत्या यार?
सहा सात म्हशी येतात.
बाकीच्या दिल्यात ना?
बाकीचे दिले ते काय आता गाडीच भर राहिली.
गाडी भला चालू आहे मित्रांनो, बघू शकता हैदराबादला म्हशी दिलेल्या आहेत आता या संपूर्ण. एकदम क्वालिटीचा माल आपल्या श्री साई डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे.
हो.
तर बाजार कसा आहे सध्या?
बाजार सध्या आता बाजार गरम आहे.
हां हां
बाजारचे रेट उचललेले आहेत. एक पाच हजार रुपयाने बाजार तरी मार्केट टाईट आहे.
पाच ते दहा हजाराचा डिफरन्स आहे.
हो.
हा
जे म्हैस आपल्याला अगोदर एक महिन्यापूर्वी नव्वदला घ्यावं लागायची, ती म्हैस आता घ्यावं लागते पंच्याण्णव लाख रुपये अशी म्हैस बघून किंमत.
हा म्हैस बघून किंमत आहे मित्रांनो. याच्यातल्या तुम्हाला तीन चार म्हशी विक्रीसाठी आपल्या डेअरी फार्मवरती अवेलेबल होणार आहे. जर कुठल्या शेतकरी मित्राला घरी येऊन खरेदी करायचं असेल तर गोठ्यावर खरेदी करायचं असेल तर अवेलेबल होऊन जातील म्हशी आपल्या राहुल भाऊकडे आहेत. राहुल भाऊ कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
नंबर ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
चालतंय, धन्यवाद राहुल.
प्रॉपर राहणार घोडेगावच. आणि इतर वेळेस जरी आले खेड्यावरती आपण माल अवेलेबल करून देत असतो शेतकऱ्यांना.
तुम्ही म्हशी
बरेचसे शेतकरी आपल्याकडं बाजार सोडून मध्येच येत असतात.
हां हां मग त्यांच्यासाठी
त्यांना स- त्यांना सगळ्यांना आपण माल गोठ्यावर खरेदी करून देत असतो. ते पण खात्रीशीर जसं बाजारामध्ये तसाच माल आपण खेड्यावरती करून देत खरेदी करून देतो त्यांना.
चाल. बाजारात जसं आहे तसंच खेड्यावरती अवेलेबल.
तसंच तसंच तसं आपण खात्रीशीर आणि त्याच क्वालिटीत.
चालतंय दादा.